जीवन चले फिर बिल में मस्ती में.
तुझ्यातच लय मस्ती आहे रे, बाकी नाही मस्ती.
ए, आपण इथून जायचं का? जरा ऍडव्हेंचर होईल.
ए चल इकडून काय.
अरे let's go guys, मी चाललो इथून.
ए ह्याच्यातच लय मस्ती आहे रे बोच्याला.
बोचाला.
अरे घामामुळे कपडे पण चिटकायला लागलेत राव एकतर.
बोचाला.
ए हा बघ गेला राव.
बोचा.
चला चला.
चला.
च्या, मला सांग, तू पहिल्यांदा त्या रोडने आलेला आहे का कधी? मग तुझ्यासाठी तो पण नवीनच होता ना?
काय बावळटे रे,
ज्यावेळेस घुसल ना मग कळेल तुला.
ऍडव्हेंचरच्या नावाखाली आणि कुठे जंगलात फिरवायला लागले काय माहित बावळट बॉड्याचं.
का आणलाय काय माहिती.
ज्यावेळेस घुसल ना मग कळेल तुला.
हा चल तू पुढं ढोंगणे, हे लाकूडच घालतो मी तर.
अरे थांबा रे, थांबा बोललो ना तुम्हाला, थांबा
का का आम्ही जाणार तिकडे.
बोललो ना तुम्हाला, तिकडे जायचं नाही, तिकडे जायचं नाही.
हा जाणार.
नाही बोललो ना तुम्हाला, नाही जायचं तिथं. ते सगळे हागले तिथं, हागले. ढुंगण घेऊन यायचं इथं, टार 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 हागायचं. तुम्हाला माहितीये काय? हागले तुम्ही, हागले.
नाही नाही, घेऊन आलोय.
काय वाटलं मी लंगडा आहे? लंगडा नाहीये मी. ओत पाय भरलाय माझा, ओत पाय भरले.
अरे उड्या इकडं. ए, पळ पळ.
हे तो म्हातारा भूत वगैरे तर नसेल ना?
अरे भूतभीत काय नसतं रे.
हे बाबा असतात भूत, मी आमच्या कोकणाकडे बघितलंय.
ए हा बाबा भूत.
ए अरे अरे चिटिंग करतोय राव, मला भीती वाटते यार. मी नाही.
कोण आहे? कोण आहे? कोण आहेस तू? कोण आहेस तू? कोण आहे?
अरे हे ऍडव्हेंचरच्या नावाखाली कुठं आलोय आपण? हे मला इथं रोड पण नाही
हा ना या.
जाज बोचाला थ्रिल करायचं होतं ना, आता
दिसत आहे राव.
Guys,
सांग कुठं जायचं?
guys, chill, I am here, let's follow me.
अरे तुझ्या छिल्ली तर इथं छिल निघाले सगळे.
अरे फाटली.
चल, come on,
हे राव, याला जाऊ दे, आपण आपलं जाऊ.
चलो गाईस.
याला पाहिजे होतं काय तो डायलॉग याचा, बॉन्ड बॉन्ड ऍडव्हेंचर. आता कुठे ऍडव्हेंचर घुसलं का चड्डीत?
सॉरी गाईस, चुकलं माझं, चुकलं, सो सॉरी.
अजून काय?
मला घेऊन चला इथून प्लीज.
Let's follow me. याच्या आईला लाकूड घालू वाटायला लागले मला हे.
माझे पाय फाटले भाऊ, मी चालू पण नाही शकत.
मी पण थकलोय रे भरपूर.
हे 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 बघ,
हे अरे हे बघ काय,
आई शपथ. ए काय?
कुठं आलोय?
यो येडे गावा का चालले तिथे?
काळा जादू वगैरे काय नाही.
हे
हे बाहुली.
थांब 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 थांब,
काय करायचं तुला? सर रे तिकडे, नको हात लावू रे त्याला छोट्या, नको रे राव, नको राव, नको ना राव, सांग ना राव याला,
अरे काळा जादू वगैरे काय नसतं का रे बाबा? हे शांत बस. हे काय बाहुली ठेवली, फक्त बाहुलीला घाबरायला लागला तुम्ही.
अरे ये ना, ये
कुठे आहे का जरा?
नको ना, पण काय गरज आहे का, आधीच
ये ये, नको
हे शांत बसा, आम्ही आहे ना, घाबरू नका.
फाटली.
नको, ये इकडे.
टीचू टीचू गुद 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 गुद. चल शेमने. हे आयला काय रोड बीड माहित नाही ना आपल्याला. आपण या साईडला जाऊ. चला इकडे जर एक रोड दिसायला लागला, चला इकडे जाऊ.
इकडे रोड तरी दिसतोय.
हे सध्या चलती मला वाटतं कसं काय थांबलंय तिथं.
ये आलो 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 आलो. बाबा निघतो.
हे अरे आता आपण इथनच गेलतो ना.
अरे तीच बाहुली ही.
हा ना, मला वाटतंय आपला रस्ता चुकलाय, आपण यावेळेस या साईडने जाऊया.
आई जाऊली बहीण चोत, परत तिथं चालू राव.
काय चाललंय आपलं?
यार काय लावलंय चकवा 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 काय असते ते? चकवा म्हणजे एकच जागा असते, त्या जागेच्या भोवतीच आपण फिरत असतो. आता आपण चार वेळा गेलोय, एकदा इकडून गेलो, सगळीकडून जातोय, आपण त्याच जागेवर येतोय.
मी जिकडे जाईल तिकडे तुम्ही सगळे या, ठीक आहे?
तुझं ऐकूनच इथपर्यंत आलोय, त्यामुळे झालंय गेंड्या सगळं.
अरे आता तुम्ही शेवटचं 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 करू
बसून नाही चालणार भाऊ, इथून जायचं.
भाई रात अंधार व्हायच्या आधी मला लवकर घरी जायचंय.
आपण, चला जाऊया. काय सोबत चला इकडे या, लवकर या. ए अरे थांबा, मी आलो.
ए अरे कुठं फसलोय, आई घातली राव. मगाचपासून फिरतोय, इथंच यायला लागलोय. काय करायचं आता इथनं पुढे? एक तर भूक लागली, सकाळपासून काय खाल्लं नाही.
मला पण भूक लागली राव, मी पण म्हणलो होतो नका जाऊ कुठे यार, एक कुठं आणून ठेवलंय मला. मी सांगत होतो पहिल्यापासून इथं भूत असतात, भूत असतात राव. मम्मीची आठवण येते एकतर. या याच्या बॉन्ड फॉर ऍडव्हेंचर याला काय गाणं घालायचंय का त्याच्या?
सॉरी गाय, सॉरी.
हे मला काय माहित नाही, तू लावडा मला जेवाय दे.
गाईज गाईज ऐका, मी मॅनेज वर्सेस वाईल्ड बघितलंय, तुम्ही खायला शोधा, मी तोपर्यंत आग लावतो, ठीक आहे?
हा जेवण हा
खायचं म्हणलं की बघ कसा करतोय हा.
बोच्या.
यार करा ना राव, भूक लागली आहे भरपूर, भूक लागली आहे, कर ना परत, ट्राय कर.
अरे नाही होते ना राव, नाही जळते ना पण.
अरे पण लाकडाने कशी आग लागणार आहे बावळटा?
हा ना.
ह्याच्याने लागते का बघ बरं एकदा.
अरे बोचे
अरे पण एवढा वेळ काय करतोय तू?
ए मला काय
जाऊ का जाऊ का?
एवढा वेळ झालं सांगितलं नाही बावळट.
मला काय माहिती होतं राव.
कुठनं तर मला पाण्याचा आवाज यायला लागला. एक काम करतो मी, पाण्याचा आवाज कुठनं येतोय बघून येतो. तुम्ही बघा ते आगीचं काय करायचंय ते.
मच्छर चावला. चल लावतो मी आग, लवड्या पहिले.
झालं का तुझं?
ए
ए,
मला कुठं माहित होतं तेव्हा काय.
अरे पण बघू ना काय आजूबाजूला.
गद्दार.
यांच्या आईला इथं भूक लागली मगासपासून.
कुठे?
मी काय केलं आता?
जर हे कोणतं भूत करत असेल ना तर मी इथंच थांबलोय. हे इथं काय करू शकतो ते करून दाखव मला. हे पण आहे तिथे सगळे. मी नाही घाबरत कुठल्या भूताला. ये ये ना.
ए, ते बघ काय. ए, हा कोण आहे?
काय काय?
हा बघ.
माझ्या गोट्या दे, माझ्या गोट्या दे, माझ्या गोट्या दे,
काट्या काट्या.
माझ्या गोट्या दे, माझ्या गोट्या दे,
ए, कसल्या गोट्या? कसल्या? माझ्याकडे नाही आहेत, माझ्याकडे नाही आहेत गोट्या. ए, कसल्या गोट्या? कसल्या? ए, मला कसल्या गोट्या? कसल्या गोट्या?
अरे हा बघ काय म्हणतोय. अरे हा बघ कुठे गेला.
माझ्या गोट्या दे, माझ्या गोट्या दे, माझ्या गोट्या दे.
अरे परत तिथं आलं.
ए, कुणी घेतल्यात गोट्या तुझ्या? सांग ना राव. तुझ्या गोट्या देऊन टाकतो.
आम्हाला काय करावं लागेल यातनं बाहेर पडायला?
माझ्याशी गोट्याचा डाव खेळायला लागेल.
मी नाही खेळणार.
ए, जयदादाची गोटी झाली राव.
चॅम्पियन आहे गोट्यांचा.
मी आमच्या गल्लीत अध्यक्ष होतो. मला लय भारी खेळता येतं.
आम्ही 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 खेळणार गोट्या.
माझ्या गोट्या कुठे मग?
मी नाही घेतल्या तुमच्या गोट्या.
तुझ्या बॅगेत गोट्या आहे.
बॅग घे.
शिवाय येत आता. हे काय?
गोट्या, माझ्या गोट्या, माझ्या गोट्या, माझ्या गोट्या. कसं आहे? मला लय नेम आहे.
ए, हा जादू यूज करतोय रे.
हे जादू यूज नाही करायची, चिटिंग करतोय मग तुझा.
जादू नाही यूज करायची.
आम्हाला नाही खेळायचं मग.
खेळावं लागल.
हा, खेळतो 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 खेळतो.
हे आपल्याला पण गायब कर ना परत. हा खेळ.
ए खेळ रे.
मी एकदा ट्राय करतो. काय बाबा, एक तरी गेम मार बाबा.
अरे खेळ बस. हे थांब थांब, मी करतो, थांब. आई हो.
अरे हा तर अध्यक्ष आहे ना. ए, थांब, एकच राहिली एक. ए बाबा, तेवढी एक मार्क आहे प्लीज.
मारतो मारतो, मी चॅम्पियन होतो.
मला मारायचं नाहीये बाबा.
मार मार, गोटे मार.
थांब, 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 त्याचा डाव बाकी.
आता तू कुठे होणार?
अरे यार शिट.
तू हंटर होणार.
आणि मी
हे मोठा हंटर.
हसायला येतंय का?
रडतो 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 रडतो.
माफ करा, माफ करा, माफ करा, माफ करा.
माफ करा, माफ करा, पाया पडतो.
ए, अरे बापरे.
थांब. इथे इथे इथे
कोण आहे आता नवीन?
काय टाइमपास लावलाय? सुखाने जगू देत नाही. पूजा वगैरे यांनी केली तर आपण किती दिवसांनी सारखी जागा बदलते फक्त तुझ्यामुळं.
जिवंतपणे सुखाने जगू नाही दिला, मेल्यानंतर तर जगू दे. समजतं का तुला? पूजा वगैरे घातली जर यांनी तर राहता येतं का आपल्याला इथं? जावा बघा, सारखी जागा बदलायला लागती तुझ्यामुळं. चल आता ह्याला घेऊन जावा. त्यांनी जर तुला मारुतीच्या मंदिरात वगैरे नेलं तर काय होईल तुझं? समजतं का तुला? हो, ह्याला भीती दाखवा जरा.
हा नेऊ का तुला, धरू का? मार.
माफ करा, माफ करा.
समजतं का? हसत राहायचं.
मारुतीच्या मंदिरातच घेऊन जातो तुला.
घेऊन जातो तुला मंदिरात. थांब जरा, थांब थांब.
येऊ? पूजा घालू काय? पूजा मला येते. आणू का त्याला घेऊन येऊ का?
थांबा, पोरग आहे माझा. जावा, त्याला बी घेऊन जावा. जा रे.
लावड आहे, खरंच मारतो का चुते आहे.
मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Like करा,
आणि तुम्हाला माझा परफॉर्मन्स आवडला असेल तर Subscribe करा.
ओ ये,
Director by Ashok Zaraj.
Support करा, सपोर्ट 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 हवाय.
Like करा, शेअर करा, Subscribe करा. बाय गाईज, मिळूया पुढच्या व्हिडिओत.